जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर आपण आहे ना, श्री सद्गुरू चरित्र जे आहे ना, त्यातील आपल्याला काय करायचं आहे हो, 4 ओव्या घ्यायच्या आहेत जवळजवळ. ठीक आहे, म्हणजे एक दिवसाची तुमची उपासना घडली जाईल. तर चला वाचायला सुरुवात करूया. श्री सद्गुरू चरित्रातील आपला ना अध्याय श्री मंगळाचरण नाम, त्यातील पाठीमागचा एक पान राहिलेलं आहे त्या अध्यायातलं. स्वामी ऐसा जगी झाला ठसा, दास तो भलता भलता असा प्रतिपाळावा, अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक, मी तुझा बाळक प्रतिपाळावे, कृपाळू म्हणोनी वाणी ती पुराणी, माझे बोल कानी न घालीसी नायकसी श्री सद्गुरु राणा, माझे करुणा वचना काय दूषितपणा, तुम्हा असे माझे करुणा वचन नायके, तुझे कान ऐकोनी पाषाण विघरतसे, करुणा कर ऐसे वनिती तुझसी अनुजी, तरी कैसे कृपा न ये, ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू श्री सद्गुरुनाथ. आले वेगी वसा लागी धेनू तै जैसे ठाणी ठाकी भुवनु, तैसे तैसे श्री सद्गुरू आपनू. आले जवळ येताची श्री सद्गुरू मुनी वंदी नामकरणी, मस्तक ठेवूनी चरण युग्मी, केश तो मोकळे झाडी चरणधुळी, आनंदाच्या जळी अंध्री स्थाळी, हृदय मंदिरात वैसोनी व्यक्त पूजा उच्चारित, षोडश विधी आनंदभरित झाला. नामांकित हृदयी श्री सद्गुरुनाथ स्थिर झाला. भक्तांच्या हृदयात आहे श्री सद्गुरुनाथ, है ना. संतोष बहुत सरस्वतीसी इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधार संवादे मंगळाचरण नाम प्रथम अध्याय. श्री सद्गुरु देवतार्पण मस्तू. श्री सद्गुरु देव दत्त. तर बघा, अशा प्रकारे आपला हा जो मंगलाचरण पहिला भाग होता श्री सद्गुरु चरित्रातील, खूप मोठा अध्याय हा पण होता, तर हा संपलेला आहे ह्यातल्या ओव्या. तर आपण आता नवीन अध्याय आपण चालू करत आहे ह्यातच, है ना. अध्याय दुसरा श्री सद्गुरु चरित्रातील आपलं काय आहे, नवीन चालू झालेलं आहे. ठीक आहे, आपलं नव्याने आपण श्री सद्गुरु चरित्र घेत आहे. ज्या वेळेला मी यूट्यूब चॅनल खोललं तेव्हा माझा अर्ध म्हणजे हे असे अर्ध ग्रंथातले भाग झालेले होते आणि त्याच्यानंतरचे आपण वाचायला घेतले होते, है ना. तर ह्यात भरपूर आता हा नव्याने आपल्या चॅनलवर अपलोड होतो आहे आणि पहिल्याचे पण यूट्यूब लाईव्ह स्ट्रीममध्ये सुद्धा आणि लाँग व्हिडिओमध्ये सुद्धा सगळे व्हिडिओ इथं उपलब्ध आहे. ठीक आहे, तर आज चला वाचायला घेऊया. आणि हा समास आहे अध्याय दुसरा, है ना. कलियुग म्हणे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला हे करा, तुम्ही सबस्क्राईब करा. नंतर त्याची जी बेल आहे ती पण ऑन ठेवल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन ऑन असले की काय होईल, माझा व्हिडिओ आलेला लगेच तुम्हाला मेसेज येईल, है ना. तर तुम्हाला कधीही रीड करता येते. तर चला वाचायला घेऊया स्वामींच्या आज्ञा घेऊन. कलयुग म्हणे ब्राह्मणासी जी जी जिंकीन समस्त लोकांसी लिंग जीवा रक्षणासी हारी असे आपणा तसे. दीपक म्हणजे विष्णू काय भक्ती देखोनी आम्ही वर देसी परियेसा कवन कार्या सांगवास. हे हे जे चित्र आहे ना, ह्याच्या खाली दोन ओव्या आहेत अशाच, तिथलं पण घेतलं आपण वाचून. तर इथं चालू होतं आहे आपलं. हां, श्री सद्गुरुचरित्र ज्ञानविहार अध्याय दुसरा, शिष्य दीप का आख्यान नामः, पान क्रमांक 14 है ना. तर श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री सद्गुरुभ्यो नमः. श्लोक त्रयमूर्ती राजा श्री सद्गुरु तुझी माझा कृष्णा तीरी वास करुणी ओजा, है ना. सुभक्त येथे करीती आनंदा ते सूर स्वर्गी पाहती विनोदा. ओव्या ऐसा श्री सद्गुरु चरण ध्यात जाता भक्त नामांकित अति श्रमला चालत. राहिला एका वृक्षातळी क्षण एक निद्रिस्थ. म्हणी श्री सद्गुरु चिंतित कृपा निधू, है ना. अनंत दिसे स्वप्नी परियेसा रूप दिसे सुस्थित जटाधारी भस्मांकित व्याघ्र चर्म परिधानित पितांबर वास घे देखा येऊनी योगेश्वरा जवळी, है ना. भस्म लावले कपाळी आश्वासुनी तयावेळी अभयंकर देतसे. इतुके देखोनी सुश्रुतित चेतन झाला नामांकित चारी दिशा, है ना, अवलोकित विस्मय करी तये वेळी मूर्ती देखिली सुश्रुतित तेची ध्यातसे मनात पुढे, है ना. बघा, निघाला मार्ग क्रमत प्रत्यक्ष देखे तैसाची देखुनिया योगी शाती करिता झाला दंडवत कृपा बाकी करुणा वस्त्र तारी तारी म्हणतसे जय जया योगेश्वरा अज्ञान तमा विनाशा तुझी ज्योती ह प्रकाशा कृपानिधी सिद्धमुनी तुझे दर्शन निःशेष गेले माझे दुरित दोष तू तारक आम्हास म्हणून आला असी स्वामी या कृपन भक्ता लागुनी येणे झाले कोठेनी तुमचे नाम कवन मुनी कवन स्थानी वास तुम्हा सिद्ध म्हणे आपण योगी हिंडू, है ना. बघा, अशा प्रकारे आपल्या दोन ओव्या पण झालेल्या आहे आणि तिसरी घेऊ आपण. तीर्थे श्री सद्गुरू भूमी स्वर्गी प्रसिद्ध अमुचा श्री सद्गुरू जगी, नृसिंह सरस्वती विख्यात, ज्यांचे स्थान गाणगापूर, अमरजा संगम भीमा तीर, त्रयमूर्तीचा अवतार नृसिंह सरस्वती भक्त तारावया लागी, है ना. अवतार त्रयमूर्ती जगी, सदा ध्याती अभ्यास योगी, भवसागर तरावयासी, ऐसा श्री सद्गुरु कृपा सिंधू भक्त जना सदा वरदू, है ना. अखिल सौख्य स्त्रिया नंदू देता होय शिष्य वर्गा, है ना. त्यांच्या भक्ता कैचे दैन्य अखंड लक्ष्मी परिपूर्ण, धनधान्यादी गोधन अष्टोध्रे नांदती, ऐसे म्हणे सिद्ध मुनी ऐकुणी विनवी नामकरणी, आम्ही असतो सदा ध्यानी. तया श्री सद्गुरु तिचे ऐसे कीर्ती ब्रीद ख्याती, सांगतसे सिद्ध यती वंशोशी करीतो भक्ती. कष्ट आम्हा केवी पाहे तू तारक आम्हासी, म्हणून माते भेटलासी संहार करुणी संशयासी निरूपावे स्वामिया. सिद्ध म्हणे तये वेळी एक शिष्या सोममळी श्री सद्गुरु कृपा सूक्ष्म स्थुळी, है ना. भक्त वत्सल परी ऐसा श्री सद्गुरु कृपा होय जास, दैन्य दिसे केचे त्यास समस्त देव त्यासी वश. कळीकाळासी जिंके नर ऐसे वस्तू पूजुनी दैन्य वृत्ती सांगसी जनी नसेल दृढ तुझे मनी, है ना. म्हणून या कष्ट भोगेतसे त्रयमूर्ती श्री सद्गुरू म्हणून जाणीजे निर्धारू, देऊ शके अखिल वरू एक भावे भजावे एखादे. बघा, अशा प्रकारे आपल्या 3 ओव्या झालेल्या आहेत, है ना. तर आपण आता आपल्याला बघा 7 भागाच्या उपासनेमध्ये की नाही आपल्याला किती ओव्या सांगतात, रोज 2, सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 ओव्या. आता 7 भागाची उपासना करायची हा पण आपण व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आपल्या टाकलेला आहे, ठीक आहे. तर श्रीहरी अथवा कोपे त्रिपुरारी राखे श्री सद्गुरु निर्धारी, आपले भक्त जनासी आपण कोपे एखाद्यासी, रक्षू न शके व्योमकेशे अथवा विष्णू परियेसा, रक्षू न शके अवधारी ऐसे ऐकोणी नामस्करणी लागे सिद्धाची या चरणी. विनय तसे कर जोडून भावभक्ती करुणिया स्वामी ऐसे निरोपिती संदेह होतो माझे चित्ती. श्री सद्गुरूंसी केवी झाले त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वर अनेक तुम्ही निरूपिलेत, विष्णू रुद्र जरी कोपती राखो शके श्री सद्गुरू निश्चित, श्री सद्गुरू कोपल्या न राखे कोणी हा बोल असे कवणांचा कवन शास्त्र पुराणाची संदेह फेडी गा मनाचा. जेणे मन दृढ होय येणे परी नामकरणी. सिद्धांसी पुसे वंदोनी कृपानिधी संतोषिनी. सांगतसे परियेसा सिद्ध म्हणे शिष्यांसी. तुवा पुसिले आम्हासी वेदवाक्य साक्षीचे. सांगेन एक एकचित्ते वेद चारी उत्पन्न झाले. ब्रह्माचिया मुखे करुणी त्याची पासाव पुराण अष्टादश विख्यात. तया अष्टादशात ब्रह्मवाक्य असे ख्यात. पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला ख्यात. पुराण ब्रह्मवैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापराती. प्रकाश केला हे दीक्षितो. ब्राह्मण वाक्या विस्तार तया व्यासापासून ऐकिजे समस्त ऋषीजनी. तेची कथा विस्तारुणी सांगेन एका एकचित्ते चतुर्मुख ब्राह्मणासी कलियुग. तर बघा, अशा प्रकारे आपल्या चार ओव्या इथं झालेल्या आहेत, है ना. तर आता हा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया. तर तुमची की नाही एक दिवसाची उपासना इथं आपण अपलोड करत आहे. आणि आजकाल ह्या मोबाईलच्या जमान्यामध्ये जास्तीत जास्त लोक काय आहे, मोबाईलच घेऊन बसलेले असतात. ग्रंथांना उघडून वाचन करायला त्यांना वेळ नाही आहे, है ना. तर त्यांच्यासाठीच मोकळ्या बसणाऱ्यांना काय आता जसं आहे तसं कोणाला वाचायला येत नाही, सगळ्यांचे वेगळे वेगळे प्रॉब्लेम आहेत, कोणाकडं ग्रंथच नाही आहे. जर ग्रंथ असतील ना तुमचे तर तुम्ही तुमचा त्याचा उपयोग करा, ठीक आहे, नाहीतर हे ठीक नाही आहे. जे आपल्याला धनसंपत्ती दिलेली आहे त्याचा वापर करायलाच पाहिजे, ठीक आहे. काय आहे खरी धनसंपत्ती? हे ग्रंथ है ना. मग घेतानाच घ्यायचं नाही ना, होत नाही तर घेऊन ठेवलं आहे. देव पण वाट बघतो ना, कधी माझा दास उघडतोय ग्रंथ आणि वाचन करते, काहीतरी करते का नाही माझ्यासाठी, है ना. प्रत्येकाला आशा आहे हो, है ना. तुम्ही काही काही मागतच राहता, तसंच देवालाही काही ना काही पाहिजे असतं. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथंच एंड करू आपण श्री सद्गुरू चरित्रातील. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.